मंडळी, कसा वाटला कांदा लसूण मसाला, मटण मसाला, चिकन मसाला, मिसळ मसाला? सगळ्यांसाठी हा एकच मसाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया मटण, चिकन आणि मिसळसाठी जो लागतो मसाला, काळा मसाला, आणि किंवा तुम्ही ह्याला कांदा लसूण मसालाही म्हणू शकता. पण आम्ही हा मटण चिकन मध्ये किंवा मिसळमध्ये जो मिसळ बनवतो तर्री मिसळ, त्यासाठी हा मसाला वापरतो. तर ह्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. तर मंडळी, आता मी काय काय मसाले घेतलेले आहेत, खडे मसाले, मसाले, लसूण, आलं सगळं किती किती घेतलेलं आहे ते पाहूया. सर्वप्रथम तर हे भाजून घेण्यासाठी हे साहित्य आहे आणि तळण्यासाठी हे साहित्य आहे. तर भाजून घेण्यासाठी जे साहित्य आहे त्यामध्ये पन्नास ग्रॅम मिरची घेतली आहे. तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पन्नास ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे. दालचिनीचं प्रमाण पन्नास ग्रॅमच घ्यायचे आहे. जर पन्नास ग्रॅम मिरची मिरची वाढवू शकता, दालचिनी पन्नास ग्रॅम, कारण मसाल्याला जी टेस्ट येते ती दालचिनीमुळे येते. दगडी फूल घेतलेले आहे दहा ग्रॅम. दगडी फूल घेताना स्वच्छ साफ करून घ्यायचे, त्याची माती काढून घ्यायची. तीन चक्री फूल घेतलेली आहे, तीन मसाला वेलची घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे दहा ग्रॅम, बडीशेप पण दहा ग्रॅम घेतलेले आहे, खसखस घेतलेले आहे एक चमचा, चमचा म्हणजे ह्या छोट्या चमच्याने एक चमचा घेतलेली आहे. शहाजिरंही तेवढंच घेतलेलं आहे एक चमचा ह्याच चमच्याने. धणे वीस ग्रॅम, दहा ग्रॅम हिरवी वेलची, लवंग घेतलेली आहे ह्या चमच्यानेच मी एक चमचा घेतलेली आहे, म्हणजे पंधरा वीस लवंगाचे दाणे काड्या आहेत त्या, एक एक दाणे करून पंधरा वीस आहेत. काळी मिरी घेतलेली आहे दहा ग्रॅम, अर्ध जायफळ घेतलेले आहे, एक जावेत्री घेतलेली आहे, त्याच्यात चुरा होता तोही मी घालून घेतलेला आहे जाय जावेत्रीचा, आणि दोन तेजपान घेतले. हे आता तळून घेण्यासाठी काय काय साहित्य आहे ते पाहूया. सुकं खोबरं पाव किलो अडीचशे ग्रॅम घेतलेलं आहे, म्हणजे अडीचशे ग्रॅम खोबऱ्याच्या प्रमाणात मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. एक अंदाज सांगितला तुम्हाला हा, म्हणजे तुम्ही प्रमाण विचारलं तर. आणि कांदे तीन घेतलेले आहेत, दोनशे ग्रॅम कांदे आहेत, वजनी प्रमाणाने दोनशे ग्रॅम. शंभर ग्रॅम लसूण स्वच्छ धुवून घेतलेला आहे, सोलून धुवून आणि पुसून घेतलेला आहे व्यवस्थित, आणि पन्नास ग्रॅम आलं. इतकं साहित्य ह्या मसाल्यासाठी लागणार आहे आणि तळण्यासाठी थोडं. मंडळी, पहिलं आपण भाजायचं जे साहित्य आहे ते सगळं भाजून घ्यायचे. त्याआधी आपल्याला पॅन किंवा कढई जे काही घेणार ते पहिलं गरम करून घ्यायचं. नंतर गॅसची आच मंद करायचंय आणि मग सगळे एक एक करून सगळे जिन्नस जे साहित्य घेतले ते घालून घ्यायचंय. सर्वप्रथम धणे घालून घेते, बडीशेप घालायचे, जिरे, शहाजिरे, वेलची, काळी मिरी, लवंग, चक्री फूल, मसाला वेलची, जावेत्री, जायफळ, दालचिनी, दगडी फूल, तेजपान. आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आणि मंद आचेवर असे थोडेसे त्याचा सुगंध सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. मग हे झाल्यानंतर आपल्याला सुकी मिरची ह्याच्यावर खसखस हे थोडेसे गरम झाल्यानंतर खसखस घालायचे, नाहीतर खसखस जळून जाईल, म्हणून खसखस सगळ्यात शेवटी घालायची आणि मग सुकी मिरची भाजून. मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. हा मसाला तुम्ही ना सहा महिने वर्षभर पण बनवून एअर टाईट कंटेनर मध्ये ठेवू शकता. पण शक्यतो फ्रीजमध्ये का ठेवायचा, फ्रीजमध्ये ठेवायचा का ठेवायचा तर त्यामध्ये आपण कांदा आणि लसूण घालतोय. कांदा लसूण मसाला पण ह्याला बोलू शकता. बाहेर ठेवला तरी बिलकुल खराब होत नाही, पण फ्रीजमध्ये ठेवला तर तो जसाच तसा राहतो, म्हणून फ्रीजमध्ये. आता शक्यतो फ्रीज सगळ्यांकडेच असतं. आणि जर बाहेर ठेवायचं असेल तर कमी अवधीसाठी बनवायचा. आता हा पाव किलोचा आहे, पाव किलो खोबऱ्याचा, म्हणजे पाव किलो अंदाज खोबऱ्यापासून घ्यायचा, म्हणजे पाव किलो खोबऱ्याचा मी हा मसाला बनवलेला आहे. तर तुम्ही जर तुम्हाला कमी बनवायचा असेल तर तुम्ही महिनाभरासाठी, जर तुम्हाला रोजच मटण, नेहमीच मटण चिकन वगैरे लागत असेल तर दोन तीन महिन्याचा बनवून ठेवू शकता. जर आता समजा हा वापरायचा कसा ते पुढे तुम्हाला सांगणारच आहे व्हिडिओमध्ये, पुढे कंटिन्यू व्हिडिओ तुम्ही न स्किप करता वॉच करा. मागेही ह्या व्हिडिओ मसाल्याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. मला तर वाटतं त्याला बारा तेरा के व्ह्यूज पण आलेले आहेत. तर तो मसाला, आणि काही जणांनी मला प्रश्न केले होते की ताई तुम्ही हा मसाला बनवून तुम्ही विकता का, आम्हाला आमचे मसाल्याचे व्यवसाय आहेत तर आम्हाला तुम्ही विकत देता का? तर क्षमा असावी, पण मी फक्त घरच्यासाठीच मी हा मसाला असा बनवून ठेवते. माझा काही असा अजून तरी उद्दिष्ट नाहीये की असे मसाले बनवून विकण्याचा. आणि त्यांना मी धन्यवाद म्हणते की त्यांना माझा माझा मसाला बनवलेला आवडला आणि त्यांनी त्यांच्या व्यवसायासाठी माझ्या मसाल्याची मागणी केली, तर त्यांना मी धन्यवाद बोलते. आणि जर पुढे भविष्यात कधी झालंच बनवायचा विचार झालाच तर मी नक्की त्यांना कमेंट्सद्वारे कळवेल. आता जेव्हा गरम मसाल्याचा असा सुगंध सुटायला लागला की त्यामध्ये घालून घ्यायचे. तर मंडळी, हे गरम मसाले आपले भाजून झालेले आहेत. आता हे काढून गार करून घ्यायचे.
आता ह्याचमध्ये
सुकी मिरची भाजून घ्यायची.
मंडळी
सुक्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. आता जर पाव किलोचं खोबरं आहे ना, तर तुम्हाला जर तिखटच असा हवा असेल मसाला तर तुम्ही ह्यामध्ये तिखटवाली मिरची घालू शकता. ही तिखट नाहीये. आणि प्रमाण पण समजा हे मी पन्नास ग्रॅम मिरची घेतली, तुम्ही शंभर ग्रॅम जास्तीत जास्त करू शकता, त्याच्यावर जास्त वाढवायचं नाही, कारण हा कांदा लसूण मसाला याला म्हणतो म्हणू शकता आणि काळा मसाला. आता हा मसाला कसा वापरायचा ना हे तुम्हाला मी पुढे सांगत जाईल. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण.
तर मंडळी पहा.
मिरची ही भाजून झालेली आहे. आता हेही मी त्या गरम मसाल्यामध्येच काढून गार. तर मंडळी, मी आता कढईमध्ये एक शंभर ग्रॅम आसपास तेल घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये कांदा, खोबरं, लसूण आणि आलं हे तळून गरम झालेलं आहे.
तेल गरम
आता त्यामध्ये कांदा घालून घेते.
दोनशे ग्रॅम मी कांदे घेतलेले आहेत आणि फुल आचेवर तळून घ्यायचे. मंडळी कांदा आपल्याला पूर्ण लाल करून घ्यायचे. आणि मंडळी हा मसाला तुम्ही बाजारात घ्यायला गेले ना तर सेम तर टेस्ट मिळणार नाही आणि खूप महाग पडेल. तुम्ही माझं डिस्क्रिप्शन बघा, त्यामध्ये पूर्ण प्रमाणासहित लिहिलेलं आहे आणि कृतीही लिहिलेली आहे मी कशा प्रकारे, आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पण पाहू शकाल की मी कशा पद्धतीने बनवला. कांदा तळून झालेला आहे बघा, एकदम लालसर असा, जसं आपण बिर्याणीसाठी लाल करतो ना तशा पद्धतीने करायचा. आता हा काढून घ्यायचा, त्यातलं तेल थोडंसं असं दाबून गळवून घ्यायचं. बघा झाऱ्यावरच असं घेऊन चमच्याने असं दाबून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. आता मी हे सगळे काढून घेते. मंडळी कांदा तळून झाला, आता ह्याच मध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचंय. आता लसूण हे व्यवस्थित तळून घ्यायचंय आपल्याला, पूर्ण असा कोमेजेपर्यंत ह्याला तळून घ्यायचंय. खोबरं सगळ्यात शेवटी, कारण खोबऱ्याने पटकन तेल खराब होतं म्हणून खोबरं शेवटी तळायचं. मंडळी ह्या मसाल्याचा उपयोग कशा कशात करायचा ते मी अगोदर बोललीच आहे. चिकनच्या भाजीमध्ये, मटनच्या भाजीमध्ये किंवा मिसळ, मिसळ आपण बनवतो ना त्या मिसळमध्ये तरी खूप छान येते. तरीसाठी जो मसाला बनवतात किंवा कांदा लसूण मसाला म्हणून आपल्याला घालायचा असेल तर कांदा लसूण मसालाही हा घालू शकतो. बघा आता लसूण पण झालेला आहे बघा तळून, बघा मस्त लसूण एकदम लालसर झालेला आहे. आता लसूण ही काढून घ्यायचं आहे, एकदम कोमजलेला आहे बघा. अशा पद्धतीने एवढा लालसर लसूण तळून घ्यायचा. आता आम्ही लसूण पण काढून घेते. तर मंडळी लसूण पण झाला, आता आलं टाकून घ्यायचे. पन्नास ग्रॅम आलं घेतलेलं आहे. मंडळी आलं पण तळून झालेलं आहे. आलं जास्त करपवायचं नाही, एक पाच सात मिनिटं परतून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. खोबरं तळून घेऊया. मंडळी खोबरं तुम्ही किसून भाजूही शकता, तळलंच पाहिजे असं नाही, पण मी तळून घेते. खोबरं तुम्ही किसून एकदम लालसर भाजून घ्यायचं. पण मंडळी खोबरंही बघा तळून झालेलं आहे, आता हेही काढून घेते आणि मी दुसरं उरलेलं भाजू तळून.
तर मंडळी ही दोन्ही एकत्र वाटल्याने काय होतं, थोडासा मसाला ना जाडसर होतो आणि आम्ही जाडसरच बनवतो, पण आज मला बारीक बनवायचंय म्हणून मी वेगवेगळं वाटणार आहे. नाहीतर मी हे एक अर्ध घेते आणि ह्यातलं अर्ध घेऊन असं दोन्ही एकत्र वाटून घेते. ह्याला ओलावा सुटल्यामुळे हे बारीक वाटलं जात नाही, हे कारण आहे. आता मी हे वेगवेगळं वाटून घेते मिक्सरला आणि मग पुढे दाखवते. तर मंडळी बघा
तळलेले मसाले होते ते पण वाटून घेतले आणि जे सुके भाजून घेतलेले ते वाटून घेतले. आता काय करायचंय, ह्यातला अर्धा मसाला ह्यातला अर्धा मसाला घेऊन एकदा मिक्सरला नुसतं फिरवून घेऊन एकत्र करून घ्यायचंय बस. आता हा मसाला आपला तयार झालेला आहे, पण आपल्याला हा एकत्र पण करायचा आहे ना, तर मग आता हा अर्धा अर्धा घेऊन मिक्सरला फिरवायचा आणि एकत्र करायचा. मंडळी बघा, दोन्ही मसाले जे तळलेला आणि सुके मसाले जे खडे मसाले होते ते सगळे वेगवेगळे वाटून घेतलेले, ते एकत्र करून पुन्हा वाटून एकत्र करून घेतले आणि हा मसाला आपला तयार झालेला आहे बघा. हा एवढा कोरडा झालेला आहे आणि जसा गार होईल तसा अजून हा कोरडा होईल. आणि हा मसाला कसा वापरायचा, तर तुम्ही कशासाठी वापरायचा हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर मटनमध्ये किंवा चिकनमध्ये एक किलोचं जर प्रमाण असेल तर ह्या चमच्याने, हा इतका मोठा चमच्याने, जर तुम्हाला जाड ग्रेव्ही हवी असेल तर ह्या चमच्याने तीन चमचे आणि पातळ हवी असेल तर दोन चमचे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला काय घालायचंय, फक्त कांदा, लाल तिखट, कारण यामध्ये लाल तिखट कमी घातलेलं आहे, आणि हळद, ह्या गोष्टी घालायच्या आहेत आणि तेल घालायचं आहे. गरम मसाले सगळे ह्यामध्ये आलेले आहेत, त्यामुळे गरम मसाले घालायची गरज नाही. आणि असा मसाला तुम्ही हा वर्षभरही करून बाहेरही राहू शकतो, फ्रीजमध्ये, शक्यतो फ्रीजमध्ये ठेवा कारण त्यामध्ये कांदा वापरलेला आहे, आणि एअर टाईट कंटेनरमध्ये ठेवा. तर हा मसाला जसाच्या जसा वर्षभर जसाच्या जसा राहील. आणि तुम्हाला जर पंधरा दिवस महिन्यासाठी बनवून ठेवायचं असेल तर तुम्ही तोही बनवू शकता. तर तुमच्याकडे नेहमी मटण चिकन आणत असतील तर अशासाठी हा मसाला. आणि तुम्हाला मिसळसाठी पाहिजे असेल तर मिसळमध्ये जशी तरीसाठी जो आपण खोबरं कांद्याचा जो मसाला करतो तोच हा मसाला आहे, काळा मसाला. तर तुम्ही जशी एक वाटीभर मिसळचं असेल तर त्याला एवढा मसाला तुम्ही एक चमचा दीड चमचा घालू शकता आणि मस्त अशी लाल तिखट घालून तरी मस्त घेऊ शकता. हळद नाही घालायची, लाल तिखट घालायचं फक्त, आणि मग ते तरी ह्याने पण बनवू शकता. तर अशा पद्धतीने हा माझा हा मसाला बनवून झालेला आहे. बरोबर हा नऊशे ग्रॅम मसाला झालेला आहे. हा जर नऊशे ग्रॅम मसाला बाजारात घ्यायला जातील ना तर खूप महाग पडणार. आणि जे साहित्य मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे ते तुम्ही दुकानात घेऊन गेले आणि ती लिस्ट दाखवली तर तुम्हाला सगळे मसाले बरोबर वजनी प्रमाणात मिळतील, कारण मी हा सगळा मसाला वजनी प्रमाणात बनवलेला आहे. फक्त दोन गोष्टी आहेत की त्या चमच्याच्या किंवा मोजून घेतलेल्या आहेत, त्याही तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये कळेल मी कुठल्या मसाल्यामध्ये काय काय घेतलेलं आहे, ते किती प्रमाण घेतलेलं आहे. मंडळी कसा वाटला कांदा लसूण मसाला, मटन मसाला, चिकन मसाला, मिसळ मसाला, सगळ्यांसाठी हा एकच मसाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा.